फायनली गाईज पोहोचलो. आता चाललो दर्शनाला. आपला ब्लॉगर मागे आहे, मी त्याचा मोबाईल घेतलाय. आता बघूया किती टाइम लागतोय दर्शनाला.
कोणी करील वाघाचा प्रवीण ड्रायव्हर टेंभरीचा.
आले आले आमचे.
येस, नक्कीच सोबत सहकार्य करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranay Shinde हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही आता एकविरेला. तर थांबलो इथे सी एन जी टाकायला. हा डॉन आहे आमचा, हा दादा आहे, आज आलाय टेंबरीवरून. आणि इकडे काका आहे, सी एन जी टाकतोय. सी एन जी टाकायला थांबलो आम्ही कालापूरला. तर चला भेटू पुढे. तर गाईज, हा आहे शिगरोबाचं मंदिर. शिगरोबाचा असं आहे म्हणजे ब्रिटिश जेव्हा हा एक्सप्रेसवे शोधत होते, वाट त्यांना भेटत नव्हती, तेव्हा शिर शिगरोबा हा एक धनगर होता, त्यांनी त्यांना ही वाट दाखवलेली. म्हणजे हा एक्सप्रेसवे शिगरोबा मेंढर घेऊन जायचा जो धनगर होता, त्यांनी ही वाट ब्रिटिशांना दाखवलेली, तेव्हा त्यांनी त्याला तिथेच मारलेलं, त्यामुळे हा मंदिर इथं वसलेला आहे. काही आता आम्ही पोहोचलो एकविरेला, पायथा मंदिराच्या इथं आलोय. इथे समोरच पायथा मंदिर आहे. आताच उतरलोय आणि चाललोय.
नमस्कार शेठ.
एकदा फोन आला, व्हिडिओ कॉल. सर्व पायथा मंदिराच्या इथली दुकान आहेत आणि इकडे शिगाबा.
निघलो आता वरती जायला. खाली पायथ्याशी पायरीच्या पायावर आता वरती निघलोय. खाली तर काय गर्दी नाही, वरती बघू. निघलोय आता वरती जायला. तर काय आम्ही वरती चाललोय आता. पाऊस थोडा थोडा बारीक आलेला आहे आणि धुका पण पडलाय वरती. धुका पण आज धुका खूप आहे. पायरी बंद नंतर चाललोय आम्ही. पाऊस येतोय तर आम्ही धावत धावत चाललोय. पाऊस येतोय त्यामुळे आम्ही धावत धावत चाललो आता. पाऊसच आज नेमका पाऊस, आम्ही निघलो आणि मामा चालले पिशवी घेऊन वरती. त्यांना पिशवी उचलत नव्हती, आम्ही उचलून दिली आणि आता चाललोय वरती. मस्त पोशाख केला यांनी. हे दोघं काय आम्हाला ऐकत नाही, फक्त फास्ट फास्ट चाललंय, धावतच चालले, डायरेक्ट निघले वर. आम्ही दमलो. अजून काका आला नाही, मागं आहे, येतो अजून खाली आहे. दमला दमला फुल दमलाय. आम्ही हे दोघं काय ऐकत नाही आम्हाला, फुल एनर्जी यांच्यात.
हाय गाईज, आईच्या भेटीला जाते बोलल्या होते, काहीतरी पाहिजेच ना.
हा चला, ऐकतच नाही, डायरेक्ट सुसाट निघतोय धावत धावत. ते काय आम्ही पोहोचलोय आता. हा बघा, हा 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 पोहोचलो आम्ही आईच्या दरबारीत आता.
फायनली कम्प्लीट आईच्या दरबारी. मनाची इच्छा आज पूर्ण झाली, आलो आज आईच्या भेटीला.
हा
Thank you guys.
चला मित्रांनो, आज हे सातवी माले, सहावी माले आज दिवस डे सिक्स आहे आईचा नवरात्रीचा. तर पोहोचलो आम्ही.
इथे इंट्रोडक्शन देतात खूप, सर्वांना चांगली माहिती देतात. घाबरत कुठे मंदिराच्या परिसरात फटी फटाकड्या त्यांचे त्यांचे वाजवायला नको यासाठी. आणि पोलीस बांधव की खूप आलेले आहेत, प्रत्येक जागेवर जागेवर पोलीस बांधव आहेत. मी आता दमलोय खूप चढून, आम्ही धावत धावत चढलोय, जास्त थांबलो नाही, त्यामुळे आता बोलताना पण एवढं येत नाही. जस्ट पोहोचलो आता.
पोलीस प्रशासनाचे लक्ष आहे. कोणीही रेकॉर्डिंग चालू आहे, अन्यथा सीसीटीव्हीचा
हे आईचा दरबार. इथं एल ई डी पण लावलेली आहे स्क्रीन भाविकांसाठी. आहे थोडी फार गर्दी आहे, एवढी पण जास्ती नाही आहे, कारण आता टाइम पण जास्ती झालेला आहे. आम्ही लेट निघलेलो, आम्ही जरा लेट पोहोचलोय त्यामुळे.
फायनली गाईज पोहोचलो, आता चाललो दर्शनाला. आपला ब्लॉगर मागे आहे, मी त्याचा मोबाईल घेतलाय. आता बघूया किती टाइम लागतोय दर्शनाला.
कोणीही गावकरी सांगून किंवा
लाईन तर भेटले आम्हाला. हे बघा किती गर्दी आहे बघा.
चुकीच्या मार्गाने प्रयत्न करू नका, प्रवेश दिला जाणार नाही. कोणीही एक्झिट गेट जवळ
तर काहीच आम्ही आता पोहोचलोय, दर्शनाच्या रांगेत लागलोय. ही दर्शनाची लाईन आहे. आई माऊलीचा एकवीरा आईचा उदो उदो
उदो उदो अगं एकविरा माईचा.
भाविकांचा पेहराव करून सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस आपल्या आजूबाजूला आपले प्रसाद, ओटे इतर वस्तू आधीच बाहेर काढून ठेवा. सेवेकरी सतत आपल्या सेवेत असून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. दर्शन घेताना शिस्तीचे आपला मोबाईल बंद ठेवा.
उदो उदो.
किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. गडावर आलेल्या सर्व भाविक भक्तांकडे
चल जल्लोष सगळ्यांचा, तर सावली आले आणि सर्व आईच्या भेटीला आले, सर्व घोषणा बिसना देत आहेत.
पालन करायचे आवाहन करीत आहे. रांगेतील भाविकांनी कोणत्याही प्रकारचा गोंधळ करून सार्वजनिक शांतता भंग करून
जय आईलो आईलो आईलो.
वर्तन करू नये. वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्या. आपले वाहने फक्त पार्किंगमध्येच पार्किंग करावे, अन्यथा आपल्या वाहन क्रेनच्या सहाय्याने ताब्यात पोलीस स्टेशन येथे घेऊन जाऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
गर्दी वाढत चालली थोडी थोडी. एक फोटो चालू आहे आता वरती आम्ही.
सर्व भाविक भक्तांचे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच पुणे ग्रामीण पोलीस व मंदिर प्रशासनाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
आईचा गाभारा आहे.
डोंगराच्या बाजूला थांबलेल्या भाविकांनी वरून दगड लहान मुलांची काळजी घ्या.
कोणाच्याही पाहुण्यांचे नाव सांगून चुकीच्या मार्गाने प्रवेश करण्याचा प्रयत्न करू नका, प्रवेश दिला जाणार नाही.
दर्शन झालं आताच आमचं. दर्शनाला करून तिथे फोटो बिटो काढून दिले, जरी काढले दाखवतो तुम्हाला, फोटो टाकतो व्हिडिओ.
कोणीही एक्झिट गेट जवळ गर्दी करू नका.
चला आता निघतोय, दर्शन घेतलं आता बाहेर चाललोय.
गैरमार्गाने कोणीही प्रवेश करण्याचा
तिथे रांगोळी काढतायत, फुलांची रांगोळी तयार करतायत सगळे सेवक
ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
उद्यासाठी.
गडावर येताना काही
काय खाली उतरतो आता. आणि इथे हे कसला भारी पोचा केलाय गांडीने.
एक्झिट नाही घुसो आपण व्हीआयपी पास आहे ना, तिथून.
हे स्कॅनर पण अवेलेबल आहे,
हा तिथून घुस.
फुल ओरिजिनल माणूस. स्कॅनर पण अवेलेबल आहे इथे. गाईज, आम्ही आता दर्शन करून निघलोय, खाली जाय- खाली जायला खाली आलोय. जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला दर्शन पण एक नंबर भेटले. आणि आता निघलोय खाली जायला. काही जा पाच पायरी मंदिर आहे. जाताना व्हिडिओ घ्यायला नव्हती भेटली, आता इथे थांबतो आम्ही. जाताना आम्हाला इथे दर्शन नव्हते घ्यायला भेटले, कारण पाऊस होता, त्यामुळे लवकर फास्ट फास्ट गेलेलो आम्ही. आता इथे दर्शन घ्यायला आलोय. इथे पाच पायरी उतरून खाली आलोय आणि पावसाने जोड घेतले, पाऊस खूप लागलाय. हा बघा, खूप पाऊस लागलाय आता, त्यामुळे इथे थांबलो आम्ही. पाच पायरी उतरून आलो आणि इथे पोलीस बांधव आहेत सगळे, सर्व आपल्या सेवेत असतात कर्मचारी. अ, काही गैरसोय व्हायला नको त्यासाठी सर्व पोलीस बांधव प्रत्येक ठिकठिकाणी पोलीस बांधव आपल्याला पाहायला मिळतात. तसे इथं पण अ, कार्ल्याला पण आहेत. अ, काही गैरसोय व्हायला नको व कुठे कुठे काही गालबोट लागायला नको, त्यासाठी पोलीस बांधव सर्वीकडे आहेत.
हे बघ दोघं.
गाईज, गाववाले आले आमचे.
येस, नक्कीच. सब- सबच सहकार्य करा.
गॉगल काढू गॉगल. आता आम्ही जातलो भिजत.
भिजत जा आता, आम्ही आलो आताच जाऊन. घेऊन ललकरी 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 घेऊन ललकरी, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली बंगाली बंगाली.
बंगाली ना बाबा आलाय बंगाली. कोणी करील वाघाचा प्रवीण डायव्हर टेंबरीचा.
ठोकलाई जानी त्यानी पत्ता होईल गॉन, त्याच्या डॉन म्हणतात डॉन.
सोपन नाईक.
सुट्टी मेकर अविनाश दलवी, महाराष्ट्राचा एक नंबर सुट्टी मेकर.
नाद करते काय भावा? फक्त होईल त्याच्या डॉन म्हणत्या डॉन.
तेजा डॉन म्हणतात डॉन. घाट उतरतोय आम्ही आता. आता आलो खोपोलीत. काहीच तर आम्ही आलोय फूड पार्कला जेवायला. होय होय, काय बोलत पावडे, काय बोलतो?
शूटिंग चालू आहे तिथे.
काहीच मित्र भेटलेत. पावडे पावडे, राज डोकले, राज फूड पार्कला, फूड पार्क. आणि आमच्या गावातला बॉडी बिल्डर भेटलाय, body builder.
Please subscribe to the channel, hit the bell notification so you'll know when more incredible vlogs are headed your way. Thanks, guys, and let me just leave you with one final thought.
You know, you shouldn't have.